माझ्या गावात काय काय आवडतं बरं? माझ्या गावात सगळ्यात जास्त आवडीचं आणि मावशी नंतर जगात कोणी करत असेल तर ती मामी आहे. माझ्या लहानपणी मी तुम्हाला भाताचा किस्सा सांगितला. माझ्या माम्या मला गेलं की भात द्यायच्या फलाने, भात आवडायचा, आताही आवडतो. तर मामी आपल्या माझ्या मामाच घर आहे माडीच, माडीच.
माझ्या मामाच घर आहे माडीच, माडीच.
थोडं करा, रिलॅक्स करा. माझ्या मामाच घर आहे माडीच, माडीच.
माझ्या मामाच घर आहे माडीच, माडीच.
मामीला वेड आहे साडीच बाई, साडीच.
मामीला येड आहे साडीच बाई, साडीच.
माझ्या मामाच घर आहे माडीच, माडीच.
माझ्या मामाच घर आहे माडीच, माडीच.
मामीला येड आहे साडीच बाई, साडीच.
मामीला येड आहे साडीच बाई, साडीच.
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामी पुसते पदरान घाम.
मामी पुसते पदरान घाम.
मामी पुसते पदरान घाम.
मामी पुसते पदरान घाम.
माझ्या मामाचं घर हाय माडीच, माडीच.
माझ्या मामाच घर हाय माडीच, माडीच.
मामीला वेड आहे साडीच, साडीच.
मामीला वेड आहे साडीच, साडीच.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
जर असं करा आधी नाही. मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामीला नुसती लागते भूक.
मामीला नुसती लागते भूक.
मामीला नुसती लागते भूक.
मामीला नुसती लागते भूक.
माझ्या मामाचं घर आहे माडीच.
माडीच, माडीच.
मामीला येड आहे साडीच बाई, साडीच.
मामीला येड आहे साडीच बाई, साडीच.
मामा मामीचा संसार छान.
मामा मामीचा संसार छान.
मामा मामीचा संसार छान.
मामा मामीचा संसार छान.
मामाची पोरगी गोरी पान.
मामाची पोरगी गोरी पान.
मामाची पोरगी गोरी पान.
मामाची पोरगी गोरी पान.
माझ्या मामाचं घर आहे माडीच.
मामाचं घर आहे माडीच, माडीच.
ऍक्शन करणार तुम्ही, गीत म्हणायचं हा.
बाचाबाची बाचाबाची.
भाचा भाचीसाठी त्याला कशा तीना तम्मा भाचा भाचीसाठी भाचा आणि भाचा भाचीसाठी त्याला कशाची ना तमा. प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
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 माझ्या मामाच घर आहे माडीच.
माझ्या मामाच घर आहे माडीच, माडीच.
मामीला वेड आहे साडीच, बाई साडीच.
मामीला वेड आहे साडीच, बाई साडीच.
धन्यवाद.